पेंट वगैरे लावून तुम्ही केली आहे का तुमच्या स्तरावरती कारवाई?
हो सर, ते पिण्यास योग्य म्हणून असं लिहिलं आहे.
पिण्यास अयोग्य म्हणून लिहिलेलं आहे, पण त्या विहिरीला किंवा त्या बोरवेलला तुम्ही लाल पेंट लावला का?
पिवळा वगैरे लाल लावा.
लाल लावायचं आणि ते पूर्ण लावायचं. बऱ्याच ठिकाणी चुकीने आमचे जलसुरक्षक काय करतात, दोष नाही देत तुम्हाला, सचिव पण बरोबर सांगत नाही, संपूर्ण स्रोताला लाल रंग लावायचा असतो. थोडंसं नाही तर आपण काय करतोय, थोडासा फटका लावून देतो आणि पाणी पिण्यास अयोग्य असं लिहितो, पण तसं नाही करायचं, ठीक आहे. आणि तसं केलं असेल तर त्याच्यात आपण काय करायची, सुधारणा करून घ्यायची. तर मला सांगा, आपण मगाशी मॅडमने विचारलं की रासायनिक पाणी नमुने कितीदा तपासणी केली पाहिजे? हा, आणि दोनदा केली तर? हा, का बरे चांगला आहे? अगोदर सुरुवातीला ती जिल्हा स्तरावरून दोनदा तपासणी व्हायची, पण आता ती एकदाच होतं. शासनाच्या अशा लक्षात आलं की ती दोनदा तपासणी करा की एकदा तपासणी करा, त्याचा रिझल्ट जो मिळायचा तोच मिळेल. मिळेल की नाही? मला सांगा, जमिनीत असलेला घटक हा काही हाताने काढता येतो का? कारण तो मुळातच जमिनीत आहे, तर तो घटक हाताने काही काढता येणार नाही. मग आपण दोनदा तपासणी केली का, चारदा तपासणी केली का? म्हणून अगोदर जे दोनदा व्हायची ती आता फक्त एकदाच होते. आणि अनुजैविक तपासणी दोनदा होते. आता रासायनिक घटकामध्ये आपण जो नायट्रेट हा घटक पाहतो, हा नायट्रेट घटक अगोदर दिसायचा का? नव्हता दिसत, पण आता का बरं दिसतोय? अगोदर आमचे पूर्वज ज्या शेत्या करायच्या त्या शेत्या कशा असायच्या? जैविक पद्धतीने करत होतो. नॅचरल खताचा वापर करून आपण सेंद्रिय शेती करायचो, बरोबर आहे की नाही? त्याला आपण कोणती शेती म्हणतो? सेंद्रिय शेती करायचो. आता कोणती करतो? रासायनिक खताचा वापर करू. का बरे? अगोदर तर सेंद्रिय खत वापरत होतो, आता रासायनिक वापरतो, का बरे अशी गरज पडली?